नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बोरगाव वर्ज येथे सतत एकाच गोठ्यामध्ये सलग तीनदा तर आजूबाजूला दोन वेळेस अशा सतत होत असलेल्या जनावरांच्या चोरीनं शेतकरी हतबल झाले होते. यानंतर शेतकऱ्यांनी एकजुटीने एकत्र येत आक्रमक होत या चोरांचा तपास लावण्यासाठी आक्रमक लढा उभारला. तर एकाच गोट्यात तिसऱ्यांदा झालेल्या चोरीनंतर पोलिसांना हे चोरांनी दिलेले आवाहन बघता कसून तपासानंतर रविवारी दिनांक 21 रोजी चोरांच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. बोरगाव वर्ज येथील शेतकरी काकाजी शाहूबा बलांडे आणि भाऊसाहेब शाहूबा बलांडे यांच्या गोठ्यातून सतत एकाच ठिकाणाहून तीन वेळा जनावरांची चोरी झाली होती. तर परिसरात 200 मीटर अंतरावर असलेल्या दिगंबर ठोंबरे आणि सोमीनाथ ठोंबरे यांच्या गोठ्यात देखील पूर्वी दोन वेळा जनावरांची चोरी झाली होती. यामुळे मागील आठवड्यात तिसऱ्यांदा बलांडे यांच्या गोठ्यातून गाय बैल चोरी झाल्यानं शेतकऱ्यांना मोठा धक्का बसला होता. यामुळे सर्व शेतकरी एकत्र येत वडोद बाजार पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून या चोरांचा पर्दाफाश करावा अशी मागणी केली होती. त्यानंतर 2 दिवसांनी राष्ट्रीय महामार्गावर आपल्या जनावरांच्या सह रस्ता रोको आंदोलन केले होते. यावेळी वडोद बाजार पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे यांनी थेट भेट देत लवकरात लवकर चोर शोधून देऊ असं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं होतं. शनिवारी रात्रीच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने मिळालेल्या माहितीनुसार कन्नड शहराजवळ धुळे सोलापूर हायवेलगत जिओ पेट्रोल पंपासमोर एका पत्र्याच्या शेडमध्ये रात्रीच्या सुमारास छापा मारला असता नुकतीच 10 कापलेली गोवंश जनावरे मिळून आली. तर एकूण 48 जनावरे, एक बोलेरो पिकअप, चार मोटारसायकल, एक इर्टिगा कार, रोख रक्कम, जनावरे कटिंग साहित्य आणि एकूण सुमारे 50 लाख रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय. तर एक आरोपी नाव सय्यद अल्ताफ सय्यद फकीर, राहणार इंदिरानगर कन्नड यास अटक करण्यात आली आहे. सदरील आरोपींनी वरील गुन्हा कबूल केला असून त्यावर संपूर्ण जिल्ह्यातील जनावर चोरीचे 7 गुन्हे उघडकीस आले, तर 9 आरोपी पळून गेले असल्याचं देखील कबूल करण्यात आलंय. या चोरांच्या बेड्या आवळल्यानंतर चोरी झालेल्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर पोलिसांच्या कारवाईचं कौतुक देखील करण्यात आलंय.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. धन्यवाद. 8 दिवसानंतर आपण परत एक निवेदन आता टाईप करून 8 दिवसाचा वेळ साहेबांना देऊ. चला, धन्यवाद.
PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण एखंडेसह जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.